नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 13 डिसेंबर रोजी आपल्याला दोन रंगतदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर गुजरात जायंट संघाने बंगाल वॉरियर्स संघावर 47-28 असा तब्बल 19 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. गुजरात जायंट संघाकडून गुमान सिंग 17 रेड पॉईंट, हिमांशू 6 टॅकल पॉईंट, जितेंद्र यादव 6 टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत गुजरात संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर्स संघाकडून नितीन धनकर 11 रेड पॉईंट, मयूर कदम 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. पहिल्या सामन्यामध्ये गुमान सिंग हा ड्रीम 11 गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच हिमांशू हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या अतिशय अटीतटीच्या सामन्यात हरियाणा स्टीलर्स संघाने आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पटना पायरेट्स संघावर 37-32 असा 5 गुणांनी विजय मिळवला. हरियाणा संघाकडून मोहम्मद रेजा शार्दू 3 रेड आणि 3 टॅकल पॉईंट, शिवम पटारे 5 रेड पॉईंट यांनी जबरदस्ती खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर पटना पायरेट्स संघाकडून अयन 7 रेड पॉईंट आणि देवांग 7 रेड पॉईंट यांनी आपल्या खेळाच्या जोरावर या सामन्यामध्ये चांगली रंगत निर्माण केली होती, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाही. दुसऱ्या सामन्यामध्ये विनय हा ड्रीम 11 गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर राहुल हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूंनी सर्वात जास्त प्रभावी केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.